Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. मित्रांनो, मी कालच गुलाल ह्या माझ्या सदरचा, TV10च्या ह्या सदरचा निवडणुकीवरचा विशेष करून याचा 12वा एपिसोड मी टाकला. आम्हाला इतकं भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे पुणेकरांकडनं आणि बाहेरनंसुद्धा, काही काही तर आम्हाला कॉमेंट्स अमेरिकेवरनंसुद्धा आलेले आहेत. तर ह्याचंच लक्षात घेऊन आणखीन दोन सदर TV10 आणखीन दोन सदर चालू करणार आहेत. पहिलं सदर आहे पत्रकारांचा प्रतिकार. विशेष करून मी तुम्हाला हे म्हणेन की पत्रकार जेव्हा मी आत्ता म्हणतो तेव्हा मी हे बोलतो आहे यूट्यूब चॅनल्स. हे यूट्यूब चॅनलचं नवीन जे आलेले आहे त्याच्यामध्ये सुद्धा न्यूज देणारे यूट्यूब चॅनल्स, यांच्या काय अडचणी आहेत, यांच्या काय मागण्या आहेत आणि यांचं लाईफ कसं आहे हे सगळं सांगणारे हे दोन सदर असतील. त्यातलं पहिलं जे आहे पत्रकाराचा प्रतिकार. नुसतं TV10 नाही तर माझे सहकारी जे यूट्यूब चॅनल्सवाले आहेत तर त्यांना आम्ही अगोदर ह्यात कव्हर करणार आहोत. त्याच्यामध्ये यांच्या त्या मुलाखती आम्ही घेणार आहोत. पत्रकार हा नेहमी सगळ्या नागरिकांची असो किंवा पॉलिटिशियनची असो किंवा कुठल्याही अधिकाऱ्यांची असो, ह्या मुलाखती घेत आलेल्या आहे, पण पत्रकारांची मुलाखत कोणी घेत नाही. तर ही नवीन संकल्पना आम्ही आणली आहे की त्यांनासुद्धा काही सांगायचं, व्यक्तिगत सांगायचं आहे. बऱ्याच वेळा पत्रकार ह्या नात्याने आणि चॅनलच्या काही बंधन असल्यामुळे आम्हाला काही एथिक्स पाळावे लागतात, त्यामुळे आम्ही स्पष्टपणे सगळं बोलू शकत नाही. पण एका मुलाखतीमध्ये तो सुद्धा एक ती व्यक्ती आहे, एक नागरिक आहे, त्यालासुद्धा मत आहे आणि त्याच्या त्याच्या मताप्रमाणे तो त्याची जे काही चॅनल आहे ते कसं वाढवतो आहे आणि काय करतो आहे याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोचवणार आहेत. माझे जे सहकारी आहेत ते माझ्यावर काम करतात, अक्षरशः माझ्याबरोबर म्हणजे मला सहकार्य करतात. कधी वेळप्रसंगी जागेवरनं सुद्धा भांडण होतं. पण मित्रांनो, आम्ही सगळं हे का करतो की जे काय तिथं घडत असेल, एखादा इव्हेंट असेल, एखादी पॉलिटिकल पार्टी असेल, एखादा प्रेस कॉन्फरन्स असेल, ती माहिती तुमच्यापर्यंत पोचवणे. आणि मित्रांनो, हे पोचवताना सुद्धा याला म्हणजे आम्हाला यूट्यूबरला असं म्हणलं जातं की काही मान्यता नाही आहे, तर खरंच ही मान्यतेची गरज आहे का? आणि हे जे यूट्यूबर्स आहेत तर त्यांचं लाईफ ही कसं असतं, एवढ्या कष्टानं ते करतात. मित्रांनो, बऱ्याच वेळा तुम्हाला 3 मिनिटाची एखादा आमचा पोस्ट दिसते, पण त्याच्या मागं 3 दिवसाची, कदाचित 3 महिन्याची सुद्धा मेहनत असू शकते. हे तुम्हाला आम्हाला सांगायचं आहे. मित्रांनो, पत्रकाराच्या भोवती एक वलय असतो. याचं कारणही असं आहे की एक गाणं आहे रोटी पिक्चरमधलं राजेश खन्नाचं, ये जो public है ये सब जानती है.
तो ये जो जानती है, त्यांना ही जी माहिती देणारे जे काय घटक आहेत ते आहेत पत्रकार. म्हणजे पत्रकारांना जे सांगायचं आहे तीही माहिती असते आणि जे नाही सांगायचं आहे तीही माहिती असते. तर या कारणानं त्यांना एक अधिकारी मिळतो, पण त्याचबरोबर त्यांच्या जबाबदारी वाढतात, त्यांच्यावर स्वतःची बंधनही वाढतात. तर हे सगळं आम्ही बंधनं पाळून तुमच्यापर्यंत प्रत्येक पत्रकाराची काय माहिती देता येईल ते आम्ही पत्रकाराचा प्रतिकार या सदराखाली देणार आहोत. कृपया तुम्ही प्रत्येक सदर बघा, प्रत्येक व्यक्ती एक वेगळं अनुभव सांगणार आहे. आणि त्या सदराखालीच आम्ही पहिला जे आम्ही निवडले आहे ते आहे पुणेरी आवाज. मित्रांनो, पुणेरी आवाजची जी संचालिका आहे ज्योती गायकवाड.
कोण आहे ज्योती गायकवाड आणि काय आहे हे पुणेरी आवाज?
एक महिला, मी महिलांपासून सुरू करतो की महिला किती सक्षम असू शकते आणि पत्रकारिता सगळ्या क्षेत्रामध्ये कुठले ना कुठेतरी हार्डशिप असते, पण ही इतक्या सक्षमपणे करत आहे आणि तिलाच पहिल्यांदा का निवडलं हे बघण्यासाठी मात्र तुम्हाला तिची मुलाखत लवकरच तुमच्यासमोर येणार आहे. पहिली मुलाखत आम्ही तिचीच घेतलेली आहे आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे आम्ही. त्याचबरोबर दुसरं सदर जे आहे ते माझं पर्सनल असणार आहे, TV10चं, पण पत्रकारितेशी निगडीत असणार आहे. डेली व्लॉग. मला कसं म्हणजे कुठं बोलवलं जातं, कुठं आम्ही जातो, तिथं कशी व्यवस्था असते, किती चालतं, तिथंही काय प्रॉब्लेम येतात, तिथंही काही आम्हाला प्रिव्हिलेज मिळतात, हे सगळं सांगायचा आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. या सगळ्याचा एकच उद्देश आहे मित्रांनो की जास्तीत जास्त माहिती, लोकल माहिती. आम्ही जे यूट्यूबर्स आहोत शक्यतो आम्ही लोकली हे काम करणारे न्यूज चॅनल असतात आणि त्यामुळे लोकल बातम्यावरच आमचा जास्त भर असतो. pune, मी आत्ता आमच्या बाबतीत म्हणतोय pune, तर त्यामुळे ते हे सगळ्याचा ही धडपड जी आहे फक्त जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणे आणि पुणेकर नागरिकांचं जीवन सुसह्य करणे हा आमचा सर्वांचा उद्देश आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.